भिवंडी वाडा मनोर या चौसष्ट किलोमीटर मार्गावरील रस्त्याची दुरावस्था नेहमी चर्चेत राहिली आहे. दोन हजार एकोणीसशेमध्ये खाजगी ठेकेदार सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने ताब्यात घेतला. तेव्हापासून रस्त्यावर सुमारे दीडशे कोटी रुपये दुरुस्तीसाठी आजपर्यंत खर्च करण्यात आले, पण रस्त्यावरील खड्डे काही दुरुस्त झाले नाहीत. विशेष म्हणजे या दुरुस्ती कामातील ठेकेदार जिजाऊ कन्स्ट्रक्शन याच्या कामातील दर्जा वाईट असल्याने अनेक आंदोलने रस्त्यावर झाली. त्यामुळे विधान परिषदेत तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीवर काळ्या यादीत टाकण्याची घोषणा केली. पण त्यानंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरदहस्ताने जिजाऊ कन्स्ट्रक्शन या ठेकेदार कंपनीस चाळीस कोटी रुपयाची कामे बक्षीस स्वरूप दिली गेली. या मार्गावरील दुरुस्तीच्या कामात कोट्यावधी रुपयाचा मलिदा लाटून भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांसह त्यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली.
भिवंडी वाडा रोड हा रोड अतिशय खराब असल्यामुळे लोकांच्या अनेक तक्रारी, अनेक आंदोलनं या रस्त्यासाठी झालेली आहेत. तिथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं, श्रमजीवी संघटनेने आंदोलन केलं. आणि म्हणून मी त्यावेळेला मंत्री असताना आताचे आमचे विद्यमान प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना हे बांधकाम मंत्री असताना त्यांच्याकडे पाठपुरावा करून मनोरपासून भिवंडीपर्यंतचा हा पूर्ण कॉन्क्रीट रस्ता आपण त्यांच्याकडनं मंजूर करून घेतला. की एखाद्या कन्स्ट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याची भूमिका जर विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना विधान परिषदेमध्ये घेतली गेली असेल आणि पुन्हा त्यांनाच त्याच रस्त्याचे खड्डे भरण्यासाठी जर चाळीस कोटीचं काम मिळत असेल किंवा देण्यात येत असेल तर हे अतिशय वाईट आहे. हा खऱ्या अर्थाने गैरव्यवहार असेल तर तो चव्हाट्यावर आणण्याचं काम निश्चितपणाने केलं पाहिजे. त्याच्यावर दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. असे कोण अधिकारी आहेत ज्यांनी ब्लॅकलिस्ट ज्या व्यक्तीला करायचं होतं त्याला ब्लॅकलिस्ट करता करता त्याला बक्षीस देण्याचं काम केलं, अशा अधिकाऱ्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.